देशमुख हॉस्पिटलचे डॉक्टर व्यंकटेश कापते व डॉक्टर लक्ष्मीकांत लव्हेकर यांच्या हस्ते थाटामाटात उद्घाटन संपन्न. वसमतचे माजी आमदार पंडितराव देशमुख सर यांचे नातू डॉक्टर अभिषेक आशुतोष देशमुख व डॉक्टर सुवासिनी अभिषेक देशमुख यांच्या देशमुख हॉस्पिटल व शिंदे मेडिकलचे उद्घाटन विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर माजी खासदार व हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर व्यंकटेश कापते व नांदेड येथील ज्येष्ठ डॉक्टर लक्ष्मीकांत लव्हेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी सहकार मंत्री व पूर्णा कारखान्याचे अध्यक्ष जयप्रकाश दांडेगावकर, माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा, वसमतचे आमदार राजूभैया नवघरे, माजी नगराध्यक्ष रामचंद्र बागल, डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर एम आर क्यातमवार यांच्या व doctor U V Bhanagare, doctor Vijaykumar Tambale, doctor Kishor Gundewar, doctor Balasaheb Shelukar, doctor Manoj Bagal, doctor Waghmare, Subhash Lalpotu, Balasaheb Mahagaonkar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
नमस्कार, मी डॉक्टर सुहासिनी अभिषेक देशमुख, पाटील नगर रोडवर बसस्टॉपच्या बाजूला आज दसऱ्याच्या निमित्ताने देशमुख हॉस्पिटलची सुरुवात करण्यात आलेली असून तसेच उद्घाटनाच्या प्रसंगी डॉक्टर व्यंकटेशजी काबदे सर तसेच लक्ष्मीकांतजी लवेकर सर यांनी आज अ, उद्घाटन केलेले असून तसेच आमच्या इथे सर्व रोगांच्या सुविधा उपलब्ध आहेत. तसेच स्त्री रोगाची तपासणी, तसेच सुवर्णप्राशन, आयुर्वेदिक, तसेच वातविकारांचे उपचार, बालरोगचे उपचार सर्व आहेत. तसेच O P D, I I P डीची सुविधा आहे. दम्यासाठीचे पण आजार आयुर्वेदिक उपचार तसेच ॲलोपॅथीच्या नुसार देखील केले जातील. तसे आपण वसमतकरांनी आमच्या इथे नक्की भेट द्यावी व आपला अनुभव आलेल्या सर्व मान्यवरांचे मी आभार मानते.
देशमुख. आमचे आजोबा माननीय आमदार पंडितराव देशमुख यांच्या शुभाशीर्वादाने आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आम्ही देशमुख हॉस्पिटलचे उद्घाटन बसस्टँडच्या बाजूस पाटील नगर रोड, वसमत येथे उद्घाटन केलेले आहे. तरी आमच्या इथे O P D, I P D तसेच अल्प दरामध्ये रुग्णसेवा देण्यात येईल आणि सोबतच आमच्या इकडे अग्निकर्म, विद्धकर्म यासारखे आयुर्वेदिक उपचारही करण्यात येतील. ती तसेच आज उद्घाटनाच्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार जयप्रकाश मुंदडा सर तसेच माजी आमदार जयप्रकाश दांडेगावकर, राजूभाई नवघरे, वसमत विधानसभा आमदार आणि कॅतमवार साहेब हे आले होते. तसेच जुन्या काळातील जे रुग्णांना अल्प दरामध्ये ज्यांनी सुविधा दिली ते doctor Ambekar sir, doctor Bhaganagare sir तसेच मनोज बागल सर यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. धन्यवाद.